बातमी साताऱ्यामधून. सातारच्या माजी नगराध्यक्षांच्या मुलाला अटक करण्यात आलेली आहे. खुनाच्या सुपारी प्रकरणी ही अटक झाली आहे. विधानसभा निवडणुकीवेळी वडिलांना मारल्याचा राग मनामध्ये ठेवून ही सुपारी देण्यात आली. विधानसभा निवडणुकीवेळी झालेल्या भांडणामधून वडिलांना मारल्याचा राग मनामध्ये धरून धीरज ढाणे याला जीवे मारण्याची सुपारी देऊन त्याचा खून करण्याचा कट रचल्याप्रकरणी सातारा स्थानिक गुन्हे शाखा आणि सातारा शहर पोलिसांनी सूत्रधार निलेश वसंत लेवे याच्यासह सात जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून दो दोन दुचाकींसह दोन पिस्तूल, पाच जिवंत काडतुसं आणि चार रिकाम्या पुंगळ्या आणि हत्यारं देखील असं सुमारे एक्केचाळीस लाख हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे.
सुरुवातीला आपल्या काही लोकांवर संशय होता की ते दरोडा करण्याच्या हेतूने सातारमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. या लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे दोन वेपन, त्यांच्याकडे पाच पुंगळ्या आणि चार जिवंत राऊंड असे त्यांच्याकडे सापडलेलं होतं. हे सगळे आरोपी आता आपल्या ताब्यात आहे. एकूण सात आरोपी आपल्या ताब्यात आहे. एक आरोपी मात्र फरार आहे, त्याला लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे. आज माननीय कोर्टाच्या समोर यांना आम्ही हजर करून यांची पी सी घेणार.